नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय TOP NEWS MARATHI. तिकडे dnyaneshwari munde यांनी मुख्यमंत्र्यांची भेट काय घेतली, त्याच रात्री आरोपींची धरपकड सुरू झाली. एस आय टी देखील नेमण्यात आली आणि मग मात्र सुरू झाला पोलीस आणि आरोपी यांच्या पाठशिवणीचा खेळ. अखेर पाच जण पकडण्यात आली. बीडच्या स्थानिक गुन्हा शाखेनं पाच जणांना ताब्यात घेतलं, कसून चौकशी सुरू झाली. गुरुवारी रात्री यांना ताब्यात घेण्यात आलं. पण आता प्रश्न पडला होता की हे पाच जण नेमके आहेत तरी कोण? आणि बातम्या देखील सुरू झाल्या, कोणतरी मोठे मासे मळाला गळाला लागलेत, कोणतरी मोठे मासे गळाला लागलेत. आता हे मोठे मासे तरी कोण? एकतर वाल्या मुळातच तुरुंगात आहे, गोट्या तर बोंबलत बाहेर फिरतोय, फरार आहे, मग हे मोठे मासे आहेत तरी कोण? आणि मग मात्र दोन नावं समोर आली, जी नावं या वाल्याच्या पोरांची होती, ज्यामध्ये सुशील कराड आणि श्री कराड या दोघांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आल्याचं समोर आलं. तब्बल सतरा तास यांची चौकशी करण्यात आली आणि उरला प्रश्न त्या गोट्या गित्तेचा, त्याच्या तपासासाठी आता तीन पथकं ऑलरेडी रवाना झालेली आहेत. त्यामुळे आता गोट्या गित्तेच्या मुसक्या लवकरच आवळल्या जाणार आणि जो दुसऱ्यांच्या घरासमोर जाऊन राम नाम सत्य म्हणतोय त्याचं लवकरच राम नाम सत्य होणार, हे आता क्लिअर झालेलं आहे. थोडक्यात काय आहे, माझं लाईव्हच या विषयावर आहे. वाल्या तर मुळातच जेलमध्ये, आता त्याची पोरही जाणार आत. सुशील आणि श्री या दोघांचाही उठणार बाजार, कारण की यांनी अख्ख्या परळीला बेजार करून ठेवलंय. अगदी सुरुवातीपासून म्हणजे कार्टीवाल्याची आणि दहशत यांची, म्हणजे बापाची गादी चालवण्यासाठी या दोघांनी जी काही दहशत माजवली त्याचाच परिपाक म्हणजे या दोघांनाही आता चौकशीसाठी बोलावण्यात आलीची माहिती आहे. खरं तर या दोघांनाही याआधी अनेकदा कोणत्या ना कोणत्या तरी गुन्ह्यात आपण पाहिलेलंच आहे. हा श्री कराड याच्या विरोधात तर असे काही बातम्या या परळी शहरातनं बाहेर येतात की याच्याकडे अक्षरशः गर्दुल्यांची टीम असते म्हणे. हा गांजा किंग आहे, याच्याकडं अक्षरशः केवळ फक्त परळीत गांजा कसा सप्लाय करायचा याचंच काम असतं. त्यामुळं गर्दुल्ले पडीक असतात.
आणि राहिला तो सुशील कराड, ज्यानं आपल्याच मॅनेजरला मारहाण करून त्याचीच प्रॉपर्टी आपल्या नावावर हडप करण्याचा गुन्हा केला होता. त्या संदर्भात त्याच्यावर एखादा गुन्हा देखील दाखल झाला होता. पण प्रश्न हा आहे की हा जो दुसरा पोरगा आहे वाल्याचा, श्री कराड, नावं पण काय सुशील, श्री, बापाचं नाव वाल्या, अरे काय वाल्मिक, म्हणजे मुळात बाप एक नंबरी तर बेटा दस नंबरी अशी परिस्थिती आहे इथं. या भावड्या म्हणजे या श्री कराडचं नाव महादेव मुंडे हत्या प्रकरणात बाळा बांगर यांनी घेतलं, नंतर सुशील कराडचं पण नाव घेतलं आणि याचा पुन्हा मास्टर माइंड वाल्मिक कराड. म्हणजे संतोष देशमुख हत्या प्रकरणात मास्टर माइंड कोण? वाल्मिक कराड. महादेव मुंडे हत्या प्रकरणात मास्टर माइंड कोण? वाल्मिक कराड. अजून तिसरं प्रकरण येतंय बापू आंधळेचं, आपण त्यावर बोलूच. पण प्रश्न आहे की जिथं जाईल तिथं या वाल्याच्या टोळ्या आणि हे जो सांगेल ते त्यांनी करायचं. आता या सगळ्या प्रकरणात खरं तर मुळात ज्यावेळी स्वतः बाळा बांगर यांनी हा खुलासा केला की या प्रकरणात वाल्याची दोन्ही पोरं आहेत, तो गोट्या गित्ती आहे, मग मात्र dnyaneshwari munde यांना ज्या काही म्हणतो ना आपण एकमेकांपासून दूर असलेल्या तारा जुळायला लागल्या आणि त्यांच्या लक्षात आलं गोविंद एलमाटे नावाच्या कॉन्स्टेबलनं आपल्याला सांगितलं होतं की बंगल्यावरनं फोन आला म्हणून तपास थांबला आणि सांगितलं कुणासमोर? डीवायएसपी अनिल चोरमले आणि त्या ठिकाणी पी आय उपस्थित असलेले नाचण. आता त्याच वेळी त्यांच्या डोक्यात ट्यूब पेटली की शंभर टक्के हा बंगल्यावरनं फोन आलाय, मग बंगला कुणाचा? बंगला मुंडे साहेबांचा. बर, चालवतोय कोण? वाल्या. कारण बंगला म्हणजे त्यांना म्हणायचं जगमित्र कार्यालय. आता या जगमित्र कार्यालयाच्या चाव्या या सगळ्या वाल्याच्याच हातात, त्यामुळे तिथून जो फोनाफोनी करणार तिथून त्याला काय करायचं काय नाही त्याचं कामच. आणि त्यातूनच त्यांनी पोलिसांना फोन फिरवला आणि तेव्हापासून तपास थांबला. इतकंच नव्हे तर त्यावेळी त्या पी आय नाचणांची काय डेअरिंग बोलायची, काय बोलले ते माहितीये नाही? आता कलम बदलले त्यामुळे आता काही तपास होऊ शकत नाही, बिनधास्तपणे बोलून गेले. आणि हे सगळं ज्यावेळी dnyaneshwari mundeंच्या लक्षात आलं, त्यात बाळा बांगरांनी हे बाहेर काढलं की वाल्मिक कराड त्याची दोन पोरं याच्यामध्ये सामील आहेत, तेव्हा मात्र dnyaneshwari mundeंना पक्की खात्री पटली की शंभर टक्के यामध्ये वाल्मिक कराडचा हात आहे. आता याच दरम्यान एक ट्विस्ट घडलं, म्हणजेच का इतकी घाई झाली मुख्यमंत्र्यांना भेटण्याची dnyaneshwari mundeंची माहिती आहे तुम्हाला? त्याच्या मागचं एक सिक्रेट आहे.
अंतरवाली सराटीतून मनोज जरांगे परळीत येऊन गेले, dnyaneshwari mundeंच्या कुटुंबियांची भेट घेतली, त्या ठिकाणी न्याय देण्यासाठी थेट मुख्यमंत्र्यांच्या ओएसडींना फोन लावला, एस आय टी ने माने आंदोलन करू म्हणून बरंच काय काय झालं. नंतर रास्ता रोको झाला. रास्ता रोको झाल्या झाल्या dnyaneshwari munde त्यांच्या सासर माहेरच्या लोकांवर पण गुन्हे दाखल झाले. एक तर आधीच बिचारीवर पहिला आत्महत्या केल्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल होताच, त्यात दुसरा गुन्हा दाखल झाला. म्हणजे न्याय मागायला गेली, पदर पुढे गेला, त्या पदरात पोलिसांनी काय टाकले, गुन्हे. आता याच दरम्यान जेव्हा आपल्याला आठवत असेल, सोळा जुलैला त्यांनी विष प्राशन करून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. अठरा डिसेंबर पर्यंत त्या जिल्हा रुग्णालयात उपचार घेत होत्या. त्या दिवशी त्यांचा तिकडे डिस्चार्ज होणार होता आणि इकडे या वाल्यानं एक मध्यस्थ dnyaneshwari mundeंच्या घरी पाठवून दिला, त्यांच्या माहेरच्या म्हणजे त्यांच्या वडिलांकडे. आणि तो त्या ठिकाणी मध्यस्थ कशासाठी गेला, मध्यस्थी करण्यासाठी, ते फार महत्वाचं आहे. dnyaneshwari mundeंनी या संदर्भात खुलासा केलेला आहे. माझ्या वडिलांना एक व्यक्ती भेटली जी मध्यस्थी करण्यासाठी आली होती आणि तिनं काय म्हटलं हे देखील स्पष्टपणे म्हटलेलं आहे. काय की तुम्ही ती जी जमीन आहे ती ताईच्या नावे आम्ही करतो, तुमच्या ताईच्या नावे आम्ही जमीन करतो. म्हणजे dnyaneshwari mundeंचे जे वडील आहेत ते त्यांना ताई म्हणून, आता आपण आपल्या मुलांना ताई, आणखी काही दिदी वगैरे अशा आपण हाक मारतोय, तर ताई म्हणतात dnyaneshwariंना. तर त्यांनी त्यांना त्या मध्यस्थाने असं सांगितलं की ही जी जमीन आहे, ज्या जमिनीच्या वादातून हा सगळा उद्योग झाला, ती जमीन त्या ताईच्या नावे करतो, तुम्ही फक्त मीडिया ट्रायल बंद करा. आता ही मीडिया ट्रायल बंद करा असं म्हटल्यानंतर म्हणजे आवाज उठवायचा नाही, भले जमीन घ्या. हे झाल्यानंतर dnyaneshwari mundeंचे वडील खवळले आणि त्यांनी जे उत्तर दिलंय ना ते जबरदस्त उत्तर आहे. त्यांनी काय उत्तर दिलं याच्यावर, त्यांनी स्पष्टपणे म्हटलं, असं का, बर ठीक आहे, मग एक काम करा की तुझ्या घरातला एक माणूस मला मारू देत, मी माझ्या ताईचं घर तुझ्या नावावर करतो, चालेल का? आता असं बोलल्यानंतर त्या मध्यस्थीची बोबडीच वळली, बोलतीच बंद झाली, आल्या पावली परत गेला. आता इकडे हे dnyaneshwari mundeंना माहीतच नव्हतं, त्या तर बिचारा डिस्चार्ज घेण्याच्या तयारीत होत्या. शेवटी कसं बस त्यांचा डिस्चार्ज झाला. डिस्चार्ज झाल्यानंतर सोबत औषध गोळ्यांसोबत गुन्हा देखील घेऊन आल्या, एक आत्महत्या केल्याचा प्रयत्न केल्याचा गुन्हा. मग त्यांनी वडिलांना सांगितलं, या असं असं घडलंय, या अशी अशी ऑफर आलेली आहे. तो म्हणालाय की जमीन तुमच्या ताईच्या नावावर करून देतो, तुम्ही फक्त मीडिया ट्रायल बंद करा. त्यावर dnyaneshwari munde म्हणाल्या, मग तुम्ही काय उत्तर दिलं? त्यावर त्यांनी सांगितलं, ठीक आहे, मला तुझ्या घरातला एखादा माणूस मारायला दे, मी माझ्या ताईचं घर तुझ्या नावावर करून देतो. त्यावेळी dnyaneshwari mundeंनी विचारलं पण वडिलांना की कोण होती ती व्यक्ती, कुणी ऑफर दिली, काय नाव होतं? पण त्यावेळी मात्र त्यांच्या वडिलांनी त्याचं नाव सांगणं टाळलं. आता हे सगळं घडल्यानंतर dnyaneshwari mundeंनी त्या ठिकाणी जे स्पष्टपणे वाक्य उच्चारलं होतं, जे त्यांनी मीडियावर सांगितलेलं आहे की अशा हजारो करोड जरी माझ्या समोर ओतले ना करोडो रुपये, तरी त्याचा फायदा काय आहे? आणि ती जमीन मी माझ्या नावावर करून घेऊन काय करू? माझं पुसलेलं कुंकू तुम्ही परत आणून देणार आहात का? माझा गेलेला नवरा तुम्ही परत आणून देणार आहात का? चला ऑफर मान्य करते मी, माझा नवरा परत आणून द्या, मी ऑफर मान्य करते. कसं आणून देणार? तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता ह्या प्रकरणामध्ये कोणत्याही परिस्थितीत आपल्याला मनोज जरांगे पाटील यांना भेटलं पाहिजे आणि तातडीनं मुख्यमंत्र्यांची भेट होणं गरजेचं आहे. यासाठी अख्ख्या कुटुंबानं अंतरवाली सराटी गाठली. त्या ठिकाणी मनोज जरांगेंनी मुख्यमंत्र्यांची ओ एस डी यांच्या मार्फत शेवटी भेट ठरवली आणि मुख्यमंत्र्यांची गाठ घेण्यासाठी dnyaneshwari munde, काही स्थानिक कार्यकर्ते या ठिकाणी सगळे जमले आणि मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेले. आता मुख्यमंत्र्यांच्या भेटीला गेल्यानंतर dnyaneshwari mundeंनी सगळं सांगितलं, स्टार्ट टू एंड. एकवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस पासून त्या अगदी काल परवापर्यंत रास्ता रोकोचा गुन्हा दाखल होईपर्यंत काय काय घडलं, मग त्यात बंगल्यावरनं कुणाचा फोन आला, या दरम्यान आणखी काय काय घडलं, हे सगळं सांगितलं. मग त्या या सगळ्या प्रकरणात कसे तपासी अधिकारी बदलले गेले, एक कशी बदली आणि बढती या त्या अधिकाऱ्याने मिळाली, तपास करताना कशा आरोपीची नावं निष्पन्न झाली होती, नंतर काय झालं, या सगळ्या प्रकरणात शेवटी मुख्यमंत्र्यांना फोटो दाखवण्यात आले. त्यावेळी सुरेश धस पण उपस्थित होते. मुख्यमंत्र्यांनी फोटो बघितले आणि लगेच डोळे झाकले असं स्वतः dnyaneshwari mundeंनी सांगितलंय. सुरेश धस म्हणाले मुख्यमंत्र्यांनी कपाळावर हात मारला. आता एवढं सगळं बघितल्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या सुद्धा तळपायाची आग मस्तकाला गेली. मला आठवते मनोजदादा जरांगे पाटील म्हणाले होते की चॅलेंज आहे माझं, मुख्यमंत्र्यांनी महादेव मुंडेंचे फोटो बघून दाखवावेत. नाही त्यांनी मोबाईलमध्ये बघितले तर मोबाईल उलटा करतील, नाहीतर जर त्यांनी फोटो बघितले असतील तर ते बाजूला ठेवतील. आणि तसंच घडलं.
मनोज दादा बरोबर बोलले, मुख्यमंत्र्यांनी डोळे झाकले फोटो बघून आणि ते फोटो बघवेना अशी परिस्थिती आहे. मग तात्काळ मुख्यमंत्र्यांनी विचारलं, बोला तुम्हाला काय पाहिजे या प्रकरणात, कुणालाही पाठीशी घालणार नाही. मग dnyaneshwari mundeंनी सांगितलं, I P S दर्जाचे अधिकारी पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली एस आय टी नेमण्यात आली. इतकंच नव्हे, त्यांच्या जोडीला आम्हाला सानप देखील पाहिजेत. हे जे सानप, रवी सानप म्हणून होते, त्यांनी पहिल्यांदा तपास केला होता, त्यांचे सीडीआर काढा, त्यांच्याकडे आरोपींचे नाव निष्पन्न आहेत. ऍडिशनल एस पी जे आता अमरावतीत आहेत पंकज कुमावत यांच्या अध्यक्षतेखाली एस आय टी नेमा. साबळे जे पी I L C B ला होते त्यावेळी, ते देखील तपासात चांगला तपास करत पुढे आले होते, ते आता जालन्याला आहेत, त्यांना देखील बोलवून घ्या. आणि तिसरे एपीआय सपकाळ यांना देखील एसआयटीत सामील करा. मुख्यमंत्र्यांनी तात्काळ डीजींना फोन लावला, त्याच दिवशी तात्काळ एसआयटी नेमण्यात आली. इकडं dnyaneshwari munde पुढे जितेंद्र आव्हाड यांना भेटून आल्या, सगळं जे काय घडलं ते सांगितलं. इकडे येईपर्यंत पाच आरोपी तपासाच्या साठी पोलिसांनी ताब्यात देखील घेतले. आता ही सगळी चौकशी सुरू झाली. या चौकशीत पाच म्हणजे गुरुवारी रात्री त्यांना या ठिकाणी अटक करण्यात आली, म्हणजे ताब्यात घेण्यात आलं चौकशीसाठी. आणि मग मात्र त्यानंतर सतरा तास त्यांची कसून चौकशी करण्यात आली. गुरुवारी रात्री त्यांना परळीतून ताब्यात घेतलं आणि आज पहाटे दोन वाजेपर्यंत त्यांची चौकशी सुरू होती. पोलीस अधीक्षक कार्यालयात त्यांना आणण्यात आलं. त्यावेळी यात तो सुशील कराड आणि श्री कराड हे दोघं होते याची या ठिकाणी पूर्णपणे सूत्रांनी माहिती दिली आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणातला मास्टर माइंड वाल्मिक कराड आहे, कारण की या वाल्मिक कराडने खरे उद्योग केले. एकतर मुळात घडलं कशावरनं, महादेव मुंडे यांचा छोट्या मोठ्या प्लॉटिंगचा व्यवसाय होता. ते काय चाळीस गुंठे म्हणजे एकरातली जमीन नव्हती, बारा गुंठे. तिचा व्यवहार त्यांचा एका माणसाशी झाला होता, दहा लाख रुपये काहीतरी टोकन त्यांना दिलं होतं. आता झालं काय, पंचवीस ऑक्टोबरला, पंचवीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस ला हा व्यवहार पूर्ण होणार होता. आता ती जमीन वाल्याच्याच घरापासून पन्नास मीटर अंतरावर आहे. वाल्याला तिथं काहीतरी फॅक्टरी टाकायची होती, काय दारू बिरूची टाकायची असेल, आता काय त्याचा धंदाच तो आहे, गांजा दारू याच्यातच आहेत सगळी ती. आता ते सगळं त्याला करायचं होतं. असं म्हटलं जातं की त्याच्या पोराच्या म्हणजे श्री कराडच्या नावावर वाल्याचे अनेक प्लॉट आहेत. आता त्या भावड्या कराड म्हणजे श्री कराडला ही जमीन हवी होती. मग या सगळ्या प्रकरणात आपल्याला अडथळा ठरतोय कोण, तर महादेव मुंडे. महादेव मुंडे कधी जमीन सोडायला तयार नाहीत. आपल्याला आठवतंय जितेंद्र आव्हाडांनी भर विधानसभेमध्ये सांगितलं होतं, भाव आला साडेदहाशेचा, आणि वाल्मिक कराडने काय सांगितलं, आठशे देतो. महादेव मुंडे म्हणले माझे सगळं संपल याच्यात, शक्यता मी भिकेल लागेन. महादेव मुंडेंनी नकार दिला.
आता मला नकार दिला वाल्मिक कराडला, भले भले संपवलेले मी, मला नकार दिला, झाला वाल्याचा इगो हट झाला. बाळा बांगर नेहमी म्हणतात छोट्या छोट्या गोष्टीत इगो हट झाला ना की तो काटा काढतो. मग लागले कामाला. त्याच्या आधी दोन तीन वेळा आधी दोन तीन दिवस त्याच्या आधी सहदेव सातभाई यांना मारलं, मारहाण केली, हातपाय तोडले. स्वप्नील पुजारी मारहाण केली, हातपाय तोडले. नेहरकर मारहाण केली, हातपाय तोडले. आणि मग महादेव मुंडेंना गाठलं आणि त्यांना मारलं, त्यांच्याकडचं ऐवज, सोनं, नाणं, पैसे तेही नेले. आता कसं मारलं हे मी सांगायची गरज नाही, गेली अनेक दिवस तुम्ही ऐकताय. या गोट्या गित्तेनं त्याच्या महादेव मुंडेंच्या नरड्याच्या मांसाचा तुकडा काढला, प्लास्टिकच्या पिशवीत भरला, खिशात भरला आणि बोंबलत फिरला. आता हे एवढं सगळं घडल्यानंतर याच्यातला मास्टर माइंड कोण हे समोर आलंच. त्यामुळे dnyaneshwari munde, Bala Bangar यांनी थेट उघडपणे नावं घ्यायला सुरुवात केली आणि आता तर बाळा बांगरांनी क्लिअरच केलेलं आहे की या सगळ्या प्रकरणात महादेव मुंडेंची हत्या वाल्मिक कराडनं केली आहे. अख्ख्या परळीला माहिती आहे, पोलिसांनाच कसं माहित नाही हा प्रश्न पडलाय. एक तारखेला बीडमध्ये कालच म्हणजे परवाच म्हणजे कालच मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत एक बैठक झाली. सर्वपक्षीय सर्वधर्मीय अनेक माणसं त्या ठिकाणी उपस्थित होते, खासदार होते, बजरंग सोनवणे होते, आमदार होते, संदीप क्षीरसागर होते, प्रकाश सोळंके होते. हे सगळे त्या ठिकाणी आले आणि यांनी स्पष्टपणे कोणत्याही परिस्थितीत महादेव मुंडे यांना न्याय देण्यासाठी आपण सगळे एकत्र यायचं असं स्पष्ट केलं. आता या सगळ्या प्रकरणात खंत बोलून दाखवली dnyaneshwari mundeंनी की अरे माझे परळीचे लोकप्रतिनिधी धनंजय मुंडे आणि पंकजाताई यांनी या प्रकरणात लक्ष घालायला पाहिजे होतं, त्यांनी का घातलं नाही हा प्रश्न पडलाय. आता या सगळ्या प्रकरणात एस आय टी स्थापन तर झालेली आहेच. खरं तर स्वतः बाळा बांगर म्हणलेत की मी तर माझा जबाब दिला आहे, नुसतं मीडियाला ना सांगितलंय. आता ज्ञानेश्वरी ताईंचा देखील जबाब घ्या आणि त्या वाल्याची पोरं आत टाका आणि उद्या हे प्रतिवाल्या म्हणून तयार होतील आणि बापाची गादी चालवतील. तिकडे बाप काय उद्योग करते जेलमध्ये बसून हे तर आपण ऐकतोच आहे. त्या जेलमध्ये हेच चालू आहे, तोच उद्योग परत. व्हीआयपी ट्रीटमेंट आधीपासून मिळतच होती. उद्या परवा मी खुलासा करेन सगळा त्याचा, जेलमध्ये कसं चालतं व्यवहार तिथे. पण या जेलमध्ये एक कोणतरी रफिक खुर्शीद सय्यद नावाचा एक कैदी आहे. हा कैदी तेवीस जुलैला संशयास्पद वर्तन करताना आढळला. त्याची जेव्हा झडती घेतली पोलिसांनी तेव्हा त्याच्याकडे मोबाईल सापडून आला. छोटा मोबाईल होता पण बॉम्बला त्यात सिम कार्डच नाही. हा माजलगाव मध्ये कुठल्या तरी एका गुन्ह्यात अटक आहे, त्यामुळे तो कोठडीत आहे. आता त्याच्याकडं जो मोबाईल सापडला त्यात सिम कार्ड नाहीये आणि हाच मोबाईल कराड वापरत असल्याचा आरोप धनंजय देशमुख यांनी देखील केलाय. उलट त्यांनी एसपींकडे मागणी केली आहे की दहा जुलै रोजी फोनवरून वाल्मिक कराडनं कुणा कुणाला संपर्क केला त्याचा सीडीआर काढा आणि दोषींविरोधात कडक कारवाई करा. स्वतः धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे की या सगळ्या प्रकरणात जेलमध्ये जो फोनचा प्रकार सुरू आहे त्याचे सीडीआर काढले गेले पाहिजेत. थेट जेल प्रशासनाला आव्हान दिलंय. म्हणजे मोबाईल वापरायचा यांनी आणि ठेवायला द्यायचा त्या छोट्या कैद्याकडं, सिम कार्ड याच्याकडं, मोबाईलचं डबडं त्याच्याकडं. आता सिम कार्ड सापडेना बोलल्यानंतर या प्रकरणामध्ये पोलिसांनी काय केलंय तर पोलिसांनी I M E I या क्रमांकावरून मोबाईलचा सीडीआर काढायचं ठरवलंय. त्या पद्धतीने पत्रव्यवहार देखील सुरू झालेले आहेत आणि कोणत्याही परिस्थितीत कंपनीकडून हे कोणत्या कंपनीचं सिम कार्ड होतं आणि कुणाला त्याच्यावरनं फोन केले गेले याची माहिती आता काढली जाणार आहे. अगदी अलीकडेच विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी देखील स्पष्टपणे म्हटलं होतं की तीन महिन्यांपूर्वी माझ्या शेजारी बसलेल्या माणसाला जेलमधून वाल्मिक कराडचा फोन आला होता. आता बोला, तीन महिन्यांपूर्वी म्हणजे या वाल्मिक कराडकडे कधीपासून फोन आहे? म्हणजे या फरार होता तेव्हा तर प्रश्नच नाही, फोनाफोनी चालूच असणार. अहो जेलमध्ये सुद्धा फोन, मग याला पुरवतंय कोण? याचा अर्थ त्याला व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जाते असं जे बोललं गेलंय खरंच आहे. त्याला रगी काय, त्याची रग आहे ना त्याच्याकडे, जाम जाम रग आहे त्याच्याकडे, ती रग काय त्याला, नंतर काय चहाचा कप काय, आणखी खायला खायला प्यायला वेगळं काय, काय काय बरंच काय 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 काय. या सगळ्या प्रकरणातनं हे क्लिअर झालंय की वाल्मिक कराडला या ठिकाणी व्हीआयपी ट्रीटमेंट दिली जातीये. आणि आता या सगळ्या प्रकरणात थोड्याच दिवसात वाल्याची पोरं सुद्धा वाल्याच्या शेजारी जाऊन बसणार आहेत नऊ नंबर बारा किती एवढं नक्की आहे. कारण की या दोघांनी पण उथमात घातलाय. छोट्या छोट्या प्लॉटिंग केसेस वरून या स्त्रीकडचं तर सगळं काढा, आता काय ठेवू नका. गांजा पिंजा तो काय ना गांजा किंग, सगळं बाहेर काढा. एक एक गर्दुल्ले पकडले ना तर सगळं सापडेल. कारण की यांनी परळीची इतकी वाईट अवस्था करून ठेवली की एखाद्या गर्दुल्ल्याला जर ड्रग्ज मिळाले नाहीत किंवा गांजा मिळाला नाही तर हजार रुपयासाठी एखाद्याचा मुर्दा पाडतील. त्यामुळे आता मुख्यमंत्र्यांनी जेव्हा ही सगळी कमान हाती घेतली, एस आय टी नेमली, तात्काळ पोलिसांच्या हालचाली सुरू झाल्या. जे आरोपी वीस महिन्यात कधी सापडले नाहीत ना कधी कुणाची चौकशी केली नाही, वीस महिन्यानंतर लगेच आरोपी ताब्यात घ्यायला लागलात तुम्ही. वा, म्हणजे इथपर्यंत नरड्यापर्यंत आलं ना. अहो पण महादेव मुंडेच्या नरड्याच्या मांसाचा तुकडा गेला ते तुम्हाला गेले आम्ही इतके दिवस ऐकवतोय, पोस्टमार्टम रिपोर्ट सांगतोय मिसिंग आहे मांसाचा तुकडा, तेव्हा तुमच्या कानावर पडलं नाही का?
त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात कोणत्याही परिस्थितीत वाल्या तर जेलमध्ये आहेच, पण त्याच्या शेजारी सुद्धा बहुतेक लवकरच याची पोरं सुद्धा जाऊन बसणार आणि या पोरांचा बाजार उठणार एवढी खात्री आहे. त्यामुळं या प्रकरणात आता खऱ्या अर्थानं एक महाराष्ट्रात आउटरेज झालेला आहे. सगळ्यांनी एकत्र येऊन जसं संतोष देशमुख प्रकरणामध्ये ताकद लावली तशीच ताकद या प्रकरणात लावली पाहिजे. आता परवाच चार ऑगस्टला संतोष देशमुख हत्या प्रकरणातली अकरावी सुनावणी आहे आणि या सगळ्या आरोपींची प्रॉपर्टी अटॅच करायची की नाही याच्यावरचा निर्णय आहे. धनंजय देशमुख यांनी यावर म्हटलेला आहे, त्यांनी तरी एक मोठा खुलासा केला आहे की ही जी प्रॉपर्टी आहे तिथल्या परळीच्या लोकप्रतिनिधींनी अभय दिल्याशिवाय एवढी माया कुणी जमवूच शकत नाही. त्यांनी थेट हल्ला केला. इतकंच नव्हे तर Walmik Karad म्हणजे जे आरोपी आहेत यांच्या सोबत भागीदार पार्टनर म्हणून या परळीच्या लोकप्रतिनिधींची देखील प्रॉपर्टी आहे आणि त्याचं कागद त्याचा कागदपत्र माझ्या फाईलमध्ये आहेत, हवं तर देतो तुम्हाला, असं त्यांनी थेट मीडिया समोर म्हटले. त्यामुळे आता या प्रकरणामध्ये स्वतः मुख्यमंत्र्यांनी लक्ष घातलंय. आता शेवटपर्यंत हे प्रकरण लावून धरा. कोणीही असो, तुमचाच वाक्य आहे, कोणीही असला तरी त्याला पाठीशी घालणार नाही ना, मग कोणीही असो. आणि तो कोण जो मध्यस्थी आला होता ना ऑफर बिफर, आणि त्याची हिंमतच झाली कशी, हिंमत कशी झाली त्याची तिथपर्यंत पोहोचायची, पण त्याला करारा जबाब मिळाला. तुझ्या घरातला माणूस मला एखादा मारू देत, मग माझ्या ताईची जमीन मी तुझ्या नावावर करतो, बॉल. आणि ताईंनी तर काय ज्ञानेश्वरी मुंडेंनी स्पष्टच सांगितलंय, अशा करोडो रुपये ओतले तरी फरक पडत नाही. जसं तिथं सोमनाथच्या आई विजयाबाईंनी म्हटलं होतं, सरकारनं दहा लाखांची मदत केली, पण नाही, या दहा लाखाला काही चाटायचं, माझा पोटचा हिरा गेला. आता त्यांची पण इच्छा आहे, सोमनाथला ज्यांनी मारलं त्यांना फासावर लटकलेलं बघायचंय. आणि ज्ञानेश्वरी मुंडेंची पण इच्छा आहे, ज्यांनी माझ्या नवऱ्याला मारलं त्यांना फासावर लटकलेलं बघायचंय. आता या सगळ्या प्रकरणात काही होऊ देत, महाराष्ट्रानं सोमनाथ सूर्यवंशी प्रकरणामध्ये विजयाबाईंच्या पाठीशी, संतोष देशमुख प्रकरणात देशमुख कुटुंबियांच्या पाठीशी आणि महादेव मुंडे प्रकरणात ज्ञानेश्वरी मुंडेंच्या पाठीशी एक दिलानं, एक ताकदीनं उभं राहायला पाहिजे. तर आणि तरच या महाराष्ट्रात न्याय होईल आणि संविधान आणि कायदा याची ताकद काय असते हे महाराष्ट्रातल्या जनतेला कळेल. परत कुणाची हिंमत होणार नाही सोमनाथला कोठडीत मारण्याची, परत कुणाला हिंमत होणार नाही संतोष देशमुखांचं अपहरण करून त्यांचं निर्घृण हत्या करण्याची, आणि परत कुणाची हिंमत होणार नाही महादेव मुंडे यांच्या नरड्याच्या मांसाचा तुकडा काढून खिशात घालून फिरण्याची. पाहत राहा TOP NEWS MARATHI, आपला महाराष्ट्र आपली बातमी.